त्यांना अ, पोलिसांनी नोटीस दिली होती की माहिती त्यांना काय हवी होती, त्या संदर्भात त्यांना बोलवण्यात आलं होतं आणि तिथं जाऊन त्यांना जी काय माहिती होती ती पूर्ण माहिती अ, रोहिणीताईंनी त्यांना दिलेली आहे.
कशा संदर्भात माहिती?
अ, केस संदर्भातच त्यांना माहिती हवी होती.
खराडी कुठली?
हां, नाही, आता तसं सांगणं योग्य होणार नाही, कारण की आता स्टेटमेंट झाले तर पुढं अजून कोर्टात न्यायप्रविष्ट आहे, तसं यो सांगणं आता योग्य होणार नाही.
त्यांच्यावर एक आरोप असा होता की जे काही जी केस झाली त्याच्यामधले जे पुरावे आहेत त्याच्यामध्ये छेडछाड केली असंही त्यांच्यावर एक आरोप ठेवण्यात आला होता किंवा चर्चा होती.
नाही, तसं काही नाही आहे.
हां.
त्यांनी त्या संदर्भात जे काही प्रश्न विचारले असतील तर त्यांनी त्याची उत्तर दिलेली आहेत.
खराडी रेव्ह पार्टी खरं तर झाली म्हटलं, सगळं गांजा सापडला, कोकीन सापडलं, हे सगळं त्यामध्ये सापडलं. मात्र जो फॉरेन्सिक रिपोर्ट आलाय तो काय आहे आणि त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं?
फॉरेन्सिक रिपोर्ट निगेटिव्ह आलेला आहे की यांनी सेवन केलेलं नाही आहे म्हणून आरोपींनी.
बरं, सगळ्याच किती जण आरोपी होते?
हां, एकूण सात आरोपी आहेत त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये काय त्यांनी सेवन केलेलं नाही असं आलेलं आहे.
मग जो आरोप सिद्ध किंवा हे करताना गुन्हा दाखल त्यात काय काय होतं?
आता चार्जशीट दाखल झालेला आहे, पोलिसांनी तपास करून आता जे आहे न्यायप्रविष्ट आहे मॅटर, केस ही न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्याच्या संदर्भात आत्ता बोलणं योग्य राहणार नाही.
त्या ठिकाणी
आत्ता तरी आपण एवढं सांगू शकतो की जे काय फॉरेन्सिक रिपोर्ट आले होते Pranjal Khewalkar आंचे किंवा बाकी इतरांचे, ते निगेटिव्ह आलेले आहेत. आणि आमचे डे वनपासून तेच म्हणणं होतं की माझे जे पक्षकार आहेत त्यांनी त्यांच्याकडे काय कॉन्ट्राबँड सापडलेलं नाही आहे आणि त्यांनी काय सेवन केलेलं नव्हतं.
बरं, आता आज चौकशी झाली आहे, चौकशीनंतर आता पुढे काय?
नाही, आता ते आम्ही सांगू शकत नाही, कारण की ऑलरेडी चार्जशीट कोर्टामध्ये दाखल आहे, पुढं काय असेल ते प्रोसेस होईल.
बरं, दीड तास चौकशी झाली, त्या फक्त केस संदर्भात झाली की दुसरं अजूनही काय?
नाही नाही, केस रिलेटेडच, बाकी काही नाही.
प्रकरणासंदर्भात.
हां, बाकी काय त्यांना माहिती हवी असेल त्या संदर्भात चौकशी झाली त्याच्यामध्ये.